sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शक्तिपीठ महामार्ग होताना जो जो व्यक्ती यामध्ये बाधित होईल अशा प्रत्येकाला विश्वासात घेतल्यानंतरच शक्तिपीठ महामार्ग होणार आहे. आता असलेला जो शक्तिपीठ महामार्गाचा प्लॅन आहे तो आपल्यासाठी उपयोगाचा नाही. हा प्लॅन आम्ही बदलणारच आहोत. शक्तिपीठ मार्ग लोकांच्या हितासाठी आहे. त्यामुळे शक्तिपीठ महामार्गाचे टोक गोव्यात निघत असेल तर महाराष्ट्र सिंधुदुर्गला काय फायदा? त्यामुळेच हा महामार्ग झाराप झिरो पॉईंट किंवा मळगाव येथून निघेल असा प्लॅन तयार केला जाणार आहे, असे पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले.
<clears throat> शक्तिपीठ हायवेच्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली आहे आणि एकंदरीत कालच मी MSRDC डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशीही माझी चर्चा झाली. सर्वात प्रथम सिंधुदुर्गाच्या आणि त्या भागातल्या ज्या ज्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतो आहे त्यांना मी स्पष्ट भूमिका सांगेन राज्य सरकारची की प्रत्येकाला विश्वासात घेतल्यानंतरच हा महामार्ग होणार आहे. एक दुसरा विषय असा आहे की मी असो, खासदार राणेसाहेब आणि जिल्हाधिकारी, हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दोन आठवड्या अगोदर आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्येच आम्ही स्पष्ट भूमिका संबंधित MSRDC आणि अन्य लोकांना स्पष्ट सांगितली की लोकांना विश्वासात घेतल्यानंतर एकत्र हे करायचं आणि दुसरं म्हणजे आम्हाला पर्यायी 2-3 मार्ग दाखवा, कारण का आत्ता असलेल्या महामार्गाचा जो काही प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमचं बांदा शहर आणि काही भाग बाधित होत आहेत किंवा बाजारपेठ बाधित होत आहे आणि म्हणून आम्ही सांगितलं की ह्या गोष्टी आम्हाला चालणार नाहीत आणि आत्ता असलेला जो हायवे आहे तो थेट गोवामध्ये बाहेर निघतोय, म्हणजे उद्या अगर म्हणजे झाराप ज्याला म्हणतात आणि त्याचं टोक डायरेक्ट गोव्यामध्ये निघतंय, ज्या हायवेचा टोकच अगर गोवा राज्यामध्ये निघत असेल तर त्याला महाराष्ट्राला काय फायदा, सिंधुदुर्गाला काय फायदा? म्हणून आत्ता असलेला जो काही प्लॅन आहे तो 100% आम्ही बदलणारच आहे. त्या संबंधित कॅबिनेटमध्ये पण आमची चर्चा झाली, संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण चर्चा झाली आणि नंतर दोन जे पर्याय आम्ही जे काही पर्याय सुचवलेले आहेत ते त्याच्यामुळे जो आता जो पर्याय नवीन येतो तो झिरो पॉईंट किंवा मळगाव या काही भागांमध्ये तो आता शक्तिपीठ हायवे तिथून बाहेर निघू शकतो आणि तिथून मग कोस्टल रोड असो, रेडी असो आणि अन्य विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले जे मार्ग आहेत तिथून निघेल. लोकांचा कुठेही इकडे तिकडे लोकांना नुकसान होणार नाही किंवा तिकडे हालचाल करण्याची गरज, हलवण्याची गरज भासणार नाही. काही लोकांच्या जे काही शेतीमधून अगर जमीन जात असेल त्याच्याही योग्य पद्धतीने मोबदला त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तो दिला जाईल. पण आत्ता जो करंट प्लॅन आहे तो 101% आम्ही बदलणार आहोत. तो आत्ताचा प्लॅन राहणार नाही. स्थानिक आमदार माजी मंत्री दीपक केसरकर साहेबांनी पण कालच सन्मान्य मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्यांनीही आमची जे काही भूमिका आहे, आमच्या सगळ्यांची एकच त्या पातळीवर भूमिका आहे आणि म्हणूनच जे जे कोण विरोध करण्याचा जे काही नौटंकी सुरू आहे, आम्ही लोकांमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत. लोक आम्हाला 8-9 महिन्या अगोदरच आमच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि म्हणूनच लोकांची चिंता आम्हाला जास्त आहे, लोकांचा विश्वास आमच्यावर जास्त आहे. ज्यांना लोकांनी नाकारलेला आहे, ज्यांना लोकांनी घरी बसवलेलं आहे, त्यांनी लोकांच्या माती भडकवण्याचा प्रयत्न करू नये. तरी त्यांचे पण काही प्रश्न असतील त्यांच्याशी संवाद करायला मी स्वतः तयार आहे पालकमंत्री म्हणून. आम्हाला काय उगाच इथे वातावरण खराब करायचं नाही, कोणाचा उगाच इथे कुठलाही पोलीस बळाचा वापर करायचा नाही. जे आंदोलन करत आहेत, जे काही त्यांची शिष्टमंडळ आहेत, जी काही कुठली तरी समिती केली असेल त्या समितीने पालकमंत्री म्हणून माझ्याशी येऊन बोलावं, त्यांच्या काही प्रश्नांचं उत्तर द्यायचं असेल तर मी तयार आहे. आणि मग आमची भूमिका पारदर्शक आहे, आम्हाला काही लपवालपवी करायची नाही. हा हायवे लोकांच्या विकासासाठीच, आता जसा आपण नॅशनल हायवे तयार केला N66, त्याच्यामुळे असंख्य विकासाची दालनं उघडलेली आहेत, तसंच हा शक्तिपीठ हायवे पण लोकांच्या विकासासाठीच आहे आणि म्हणून तो मार्ग गोवाकडे न जाता आता मळगाव किंवा झिरो पॉईंटवर त्या पद्धतीने आम्ही सुचवणार आहोत आणि मान्य करून घेण्याची जबाबदारी ही आमची असेल. म्हणून ह्या बाबतीमध्ये कुठलाही विरोध करण्याची काही गरज नाही. कोणालाही संवाद करायचा असेल तर मी कधीही त्याच्यासाठी तयार आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.